नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लातूर, वाशिम, जालना आणि इतर बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग माहितीला लगेच सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आत्ताचे मिळालेले सोयाबीन बाजारभावाची माहिती. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असे दररोजचे बाजारभावाची माहिती पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.